मोबाईलवर बोलत निष्काळजीपणे वाहन चालवून रस्त्याच्या बाजूला खेळणाऱ्या ताहीर गडकरी या 4 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालक सद्दाम जत्राटे याला न्यायालयानं 1 वर्षाची शिक्षा सुनावली. गांधीनगर पोलिसांनी जत्राटे विरोधात न्यायालयात खटला दाखल केला होता. उजगाव इथल्या मदिना कॉलनीत 29 ऑक्टोबर 2019ला अपघात झाला. मोबाईलवर बोलत सद्दाम जत्राटे या चारचाकी गाडीच्या चालकानं ताहीर गडकरी या 4 वर्षाच्या मुलाला जोराची धडक दिली. त्यानंतर तो पळून गेला होता. गंभीर जखमी ताहीर गडकरीचा रुग्णालयात मृत्यू झाला होता. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यातील तत्कालीन सहाय्यक फौजदार RL Patil यांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सरकारी वकील सूर्यकांत पोवार यांनी 6 साक्षीदार तपासले. त्यांच्या साक्षी आणि युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं सद्दाम जत्राटेला 1 वर्षाच्या कैदेची शिक्षा सुनावली.